जनगणनेमध्ये धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत अशी नोंद करण्यात यावी अशी मागणी बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसीकर यांनी केली.
लिंगायत धर्माची संविधानिक नोंद करून राष्ट्रीय पातळीवर धार्मिक अल्पसंख्याक दर्जा जाहीर करावा. सरकारच्या धोरणानुसार आरक्षण हे धर्माला नसून जात समूहाला असतं. त्यामुळं ज्यांच्या शैक्षणिक नोंदीमध्ये जातीच्या कॉलममध्ये लिंगायत, हिंदू लिंगायत असं लिहिलं आहे त्यांच्या नोंदींमध्ये त्यांच्या मूळ जातीचे उदाहरणार्थ वाणी, तेली, माळी आदी स्पष्ट उल्लेख होण्यासाठी सरकारनं शुद्धीपत्रक काढून दुरुस्ती करावी आणि त्या सर्वांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करावं. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळासाठी एक हजार कोटींची तरतूद करून केवळ ओबीसी लाभार्थी ही अट रद्द करून सर्व लिंगायत पोटजातींना लाभार्थ्यांमध्ये समाविष्ट करावं. मंगळवेढा इथं किमान शंभर एकर जागेवर महात्मा बसवेश्वर राष्ट्रीय स्मारक त्वरित उभारावं. म्हैसूर, हैदराबाद, तामिळनाडू, मुंबई गॅझेटमध्ये लिंगायत अशी नोंद आहे. ब्रिटिश सरकारच्या कालावधीत झालेल्या जनगणनेवेळीही लिंगायत अशी नोंद घेतली गेली आहे, असं बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसीकर यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला बसव ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संतोष वायचळ, सोलापूर जिल्हाध्यक्ष अमित रोडगे, सामाजिक कार्याध्यक्ष बसवराज चाकाई, कार्यकर्ते वीरेंद्र हिंगमिरे, लातूरचे जिल्हाध्यक्ष किशोर पाटील, कार्याध्यक्ष बसवेश्वर हेंगणे, धाराशिव जिल्हाध्यक्ष परमेश्वर पाटील, रवी कोरे, भीमाशंकर सिंदगी आदी उपस्थित होते.
त्या ठिकाणी आम्ही आत्तापर्यंत देशपातळीवर जवळपास सव्वीस महामोर्चे काढले आणि त्यामध्ये एकच आमची मागणी आहे की लिंगायत धर्माला संविधानिक मान मान्यता मिळावी, राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा मिळावा, येणाऱ्या राष्ट्रीय जनगणनेमध्ये लिंगायतांसाठी स्वतंत्र कॉलम त्या ठिकाणी देण्यात यावा, सोलापूर येथील मंगळवेढा येथे महात्मा बसवण्णांचं राष्ट्रीय स्मारक व्हावं. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही सातत्यानं लढत आहोत. येणाऱ्या सात डिसेंबर रोजी या सगळ्या मागण्यांना घेऊन धाराशिव येथे देशपातळीवर लिंगायतांचा महामोर्चा त्या ठिकाणी होणार आहे.
तो महात्मा बसवेश्वर सर्कलला कुणीच बघायला तयार नव्हतं. आम्ही त्या जागेच्या पूर्ण त्या सुशोभीकरणाचा विषय असेल, त्या त्यातलं आपण काय मटेरियल वापरणार आहे, कुठल्या पद्धतीचं काम करणार आहे, तिथं सी सी टी व्ही कॅमेरा कसे असले पाहिजे, महात्मा बसवेश्वरांचा इतिहास बाहेर काढण्यासाठी तिथं म्युरल्स कसे असले पाहिजेत, त्या कुठल्या पद्धतीचं आपण तिथं आतमध्ये लोकांना वावरताना जागा यायला पाहिजे. एकंदरीत तिथं आल्यानंतर महात्मा बसवण्णांचा काळ, महात्मा बसवेश्वरांचा इतिहास तिथं आल्यानंतर त्या काळाचा फील त्याच्यामध्ये यायला पाहिजे आणि त्याची अनुभूती मिळाय मिळायला हवी. अशा पद्धतीचं काम करून घेण्यासाठी मी काम करतोय. आणि यातून पुढं जे तिथं तिथं जे काही आपण सी सी टी व्ही camera असेल, त्यानंतर सुशोभीकरणाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण तिथं लक्ष देतोय आणि अगदी जमखमते आणि मजबूतीने काम करतोय. आणि आमचे स्थानिक आमदार विजयकुमार देशमुख आहेत, त्यांनी आम्हाला ह्याच्याबद्दलसाठी थोडंसं सहकार्य केलेलं आहे.